नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण पूर्ण अंकगणितची सिरीज चालू करणार आहोत. पहिल्यापासून शेवटपर्यंत बेसिक टू ॲडव्हान्स सगळं अंकगणित शिकणार आहोत. त्याचबरोबर बुद्धिमत्ता, अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही आपण पूर्णपणे शिकणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला चॅप्टर कुठला आहे तर संख्या आणि संख्येचे प्रकार. संख्येमध्ये पहिला प्रकार कुठला आहे? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? आता तुम्ही बघितलं असेल पूर्ण गणिताचं आहे ना पूर्ण त्याच्या शब्दामध्ये जास्त लपलेलं आहे. इथं बघ, नैसर्गिक संख्या म्हणजे काय? नैसर्गिक म्हणजे काय? नैसर्गिक म्हणजे निसर्गात आढळणार, म्हणजे आपण व्यवहारामध्ये ज्या संख्या वापरतो, व्यवहारामध्ये मोज संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? मोज संख्या. नैसर्गिक म्हणजे निसर्गामध्ये जेवढे जेवढे व्यवहारामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये ज्या संख्या वापरतो ना त्याला म्हणतात नैसर्गिक. तर पहिली नैसर्गिक संख्या म्हणलं तर काय येते? तर पहिली नैसर्गिक संख्या म्हणलं की 1, 2, 3, 4, 5. आणि शेवटचे बघायचं म्हणलं तर शेवटची नैसर्गिक संख्या म्हणलं तर काय अनंत आहे, म्हणजे सांगू शकत नाही की शेवटची नैसर्गिक संख्या कितपर्यंत येते. असं कोणीच नाही की त्याला नैसर्गिक संख्या सांगू शकतो. नैसर्गिक संख्या म्हणजे आता समजा नैसर्गिक म्हणजे प्रत्येक तुम्ही समजा नैसर्गिक कोणत्याही दोन नैसर्गिक संख्यांची बेरीज कधी पण काय असते? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे त्या ज्या बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी ज्या आपण संख्या वापरतो त्याला म्हणतात नैसर्गिक संख्या. तर बघा उदाहरणार्थ बघितलं आपण तर समजा 10, 10, 12 ह्या काय आहेत? नैसर्गिक संख्या आहेत. प्रत्येक नैसर्गिक संख्येच्या ज्या क्रमाने नैसर्गिक संख्या असतात त्यामध्ये किती मीटर कितीचा गॅप असतो? तर 1चा गॅप असतो. आता नैसर्गिक संख्या परत म्हणजे ज्या संख्या अशा असतात त्या पूर्ण संख्या असतात. पूर्ण म्हणजे प्लस, ज्या मायनस संख्या असतात त्या नैसर्गिक संख्या नसतात. ज्या आता समजा 0, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच मुलांचा प्रश्न आहे की 0 ही नैसर्गिक संख्या का नाही? आता समजा तुम्ही उदाहरणार्थ बघितलं तर आता समजा तुम्ही दुकानाला वगैरे गेला, कुठं काय करत असेल तर समजा एखाद्याला तुम्हाला पैसे घ्यायचे असेल तर तुम्ही असं म्हणता की मला 5 रुपये द्या, मला 10 रुपये द्या, पण 0 रुपये द्या असं म्हणता येतं का आपल्याला? नाही. म्हणजे नैसर्गिक संख्येमध्ये काय, निसर्गामध्ये आढळणाऱ्या संख्या आणि ज्या संख्या पूर्ण असतात. -10, -10 ही नैसर्गिक संख्या नाही आहे. -20 ही नैसर्गिक संख्या नाही. तर नैसर्गिक संख्या काय आहे? तर 1 पासून चालू होणाऱ्या त्या अनंतापर्यंत असणाऱ्या काय संख्या असतात? नैसर्गिक संख्या. त्यालाच नैसर्गिक संख्या असं म्हणतात. म्हणजे व्यवहारासाठी उदाहरणार्थ 10, 12, परत 25, 50, 50, 100, 5000 या काय आहेत? नैसर्गिक संख्या आहेत. नैसर्गिक म्हणजे काय? निसर्गामध्ये आढळणाऱ्या जेवढ्या पण संख्या तुम्हाला दिसतील त्यालाच नैसर्गिक संख्या असं म्हणतात. बघा दुसरा प्रकार कुठला आहे? समसंख्या. सम म्हणजे काय? सम म्हणजे समान. म्हणजे समसंख्येची तुम्हाला एक सोपी व्याख्या सांगतो. सोपी व्याख्या कशी? ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थानी म्हणजे काय? आता समजा 10 संख्या आहे, 10 संख्येचा शेवटचा ज्या डाव्या बाजूची संख्या म्हणजे उजव्या हाताने जी संख्या चालू होते त्याला म्हणतात कुठला? एकक स्थान. ज्या संख्येच्या काय एकक स्थानी, एकक स्थानी कुठल्या? 0, 2, 4, 6, 8. 8 या संख्या असतात, त्याला काय म्हणायचं? समसंख्या. किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता की ज्या संख्येला 2ने पूर्ण भाग जातो किंवा निशेष पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो. निशेष म्हणजे काय? पूर्ण भाग, म्हणजे पॉईंटमध्ये भाग जात नाही, त्याला काय म्हणायचं? समसंख्या. आता उदाहरणार्थ समजा बघितलं आपण, उदाहरणार्थ 10, 15, सॉरी 10, 16, 18, 52, 502. तीन अंकी संख्या बघितली तरी 502. परत ह्याच्यापेक्षा मोठे बघितले समजा 8552. आता ह्या ज्या संख्या बघत असताना तुम्ही प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी काय काय संख्या आहे? 0, 6, 8, 2, 2, 2. परत अजून 10 अंकी, 15 अंकी, 20 अंकी जरी संख्या बघितली समजा, आता तुम्ही समजा घेतली, आता ही संख्या जरी काय काय म्हणले असते सर एवढी मोठी समसंख्या कशी ओळखायची? एकच करायचं, फक्त एकच स्थान बघायचं काय 0, 2, 4, 6, 8 ज्या संख्या असतील ज्या संख्येच्या एकक स्थानी त्याला काय म्हणायचं? समसंख्या. समसंख्येला असं पण म्हणता येईल की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 ह्या संख्या असतील किंवा ज्या संख्येला 2ने पूर्ण भाग जातो की म्हणजे समजा पॉईंटमध्ये उत्तर येत नाही त्याला काय म्हणायचं? समसंख्या. चला पुढचा प्रकार कुठला आहे तर विषम संख्या. विषम संख्या बघणार आहोत. समसंख्या बघितलं, समसंख्यामध्ये काय होतं तर ज्या संख्येला 2ने पूर्ण भाग जातो त्याला काय म्हणतात? समसंख्या. आता काय आले? विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय? आता विषम संख्येमध्ये एक तुम्हाला सोपी व्याख्या जाते. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 या संख्या असतात किंवा ज्या संख्येला 2ने पूर्ण भाग जात नाही त्याला काय म्हणायचं? विषम संख्या. आता इकडे बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी काय एकक स्थान, संख्येच्या एकक स्थानी कुठल्या कुठल्या संख्या असतात? 1, 3, 5, 7 आणि 9. 1, 3, 5, 7, 9 या संख्या असतात त्याला काय म्हणतात? विषम संख्या. आणि अजून काय, ज्या संख्येला 2ने पूर्ण भाग जात नाही, इकडे बघा, म्हणजे आता समजा आपण घेतलं समजा 12, सॉरी समजा 13 घेतले, 13 ही विषम संख्या ना म्हणून 13 घेतले, छेद 2. आता समजा बे एक बे बे सख 12, 13 मधून 12 गेले राहिले 1, एकला भाग जात नाही म्हणून 0 घेतला आणि पॉईंट दिला, ए पंचे 10, कितीचा भाग वाचला? 6.5. म्हणजे काय पूर्ण संख्या आहे, पूर्ण संख्या आहे का अपूर्णांक उत्तर आले, बरोबर. म्हणजे 2ने पूर्ण भाग गेलाय का नाही, म्हणजे त्याला काय म्हणायचं? विषम संख्या. म्हणजे 13 ही संख्या कसली आहे? विषम संख्या, बरोबर. आता उदाहरणार्थ बघू आपण विषम संख्या कुठल्या कुठल्या आहेत. समजा 7, 15, 23, 27. अजून मोठ्या समजा बघितलं तर 57, 97, परत 153, 257. आता ही संख्या बघा, ही एकक स्थान आहे 07. ही काय संख्या? एकक स्थानी कुठली संख्या आहे? 7. परत 15ची बघितली आपण तर 15च्या एकक स्थानी काय संख्या आहे? 5. 5 या संख्येचं एकक स्थानी आलं की कुठली संख्या असणार आहे? विषम संख्या. आता 23 संख्या बघितली, 23 संख्येच्या एकक स्थानी कुठला अंक आहे? 3 हा अंक आहे. म्हणजे ही पण संख्या कुठली असणार आहे? विषम संख्या. 27 संख्या बघितली, 27 संख्येच्या एकक स्थानी कुठला अंक आहे? 7. 7 म्हणजे विषम संख्येच्या एकक स्थानी कुठला असतो? 7. परत दुसरा काय? 97 बघितला, 97 संख्येच्या एकक स्थानी काय? 7. विषम संख्या ओळखायची म्हणजे फक्त एवढंच बघायचं की त्या संख्येच्या एकक स्थानी कुठला कुठला अंक आला पाहिजे? 1, 3, 5, 7, 9. ज्या पण संख्येच्या एकक स्थानी या संख्या येतील त्याला काय म्हणायचं? विषम संख्या. परत सर्वात मोठी समजा संख्या बघितली तर काहीच नाही बघायचं, फक्त एकक स्थान बघायचं. काय आले? 257, 57च्या एकक स्थानी काय आलेलं आहे? 7, म्हणजे काय? विषम संख्या. तुम्हाला अजून पण मोठी संख्या बघू आपण. आता बघा, एवढी मोठी संख्या बघितली की काय काय जण गोंधळून जातात, पण एवढंच बघायचं, फक्त एकक स्थान बघायचं. काय आली संख्या? 3. एकक स्थानी 3 आला, कुठली संख्या असणारी? विषम संख्या. तर चौथा प्रकार बघा काय आहे? मूळ संख्या. मूळ संख्या एकदम सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. काय मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला त्या संख्येने भाग जातो आणि एकने भाग जातो त्याला काय म्हणतात? मूळ संख्या. आता मूळ संख्या समजा उदाहरणार्थ आपण घेऊया किती? 13. 13 ही संख्या मूळ संख्या आहे का कशी ओळखायची? बघा 13ला कुठल्या संख्येने भाग जातोय का? 2ने भाग जातोय का? नाही जात. 3ने जातोय का? नाही जात. 4ने जातोय का? नाही जात. 5ने जातोय का? नाही जात. म्हणजे कुठल्याच संख्येने जात नाही, पण एकने भाग जातोय, बरोबर ना? 13 1 13 आणि 13ने एक भाग जातोय, बरोबर. म्हणजे ज्या संख्येला त्याच संख्येने आणि एकने भाग जातो त्याला म्हणतो काय आपण? मूळ संख्या. आता आपण 1 ते 100 पर्यंत जर मूळ संख्या बघितल्या तर 1 ते 100 पर्यंत बघा, 1 ते 10 पर्यंतच्या मूळ संख्या बघितल्या तर 1 ते 10 पर्यंत काय येतं? 2, 3, 5, 7 या मूळ संख्येत त्याला कुठल्याच संख्येने भाग जात नाही, त्याला फक्त त्याच आणि एकने भाग जात असतो. आता 11 ते 20 पर्यंत बघितलं तर 11, 13, 17 आणि 19 या 4 मूळ संख्या त्याला पण त्याच संख्येने आणि एक या संख्येने भाग जातोय. 20 ते 30 पर्यंत बघितलं तर कुठल्या कुठल्या 23 आणि 29 याला त्याच संख्येने भाग जातोय, म्हणजे काय म्हणायचं त्याला? मूळ संख्या, बरोबर. 31 37 या दोन संख्या त्याला कुठल्या संख्येने भाग जातो? त्याच संख्येने भाग जातोय, म्हणून त्याला काय म्हणणार आहे आपण? 31 37 या मूळ संख्या. परत 40 ते 50 पर्यंत बघा कुठल्या कुठल्या संख्येत 41, 43 आणि 47 या मूळ संख्या, म्हणजे त्याला त्याच संख्येने आणि एकने भाग जातोय. परत 53 आणि 59 या एवढेच मूळ संख्येत 50 ते 60 पर्यंत त्याला त्याच संख्येने मूळ संख्येने भाग जातोय, बरोबर. 61 आणि 67 पर्यंत या कुठल्या कुठल्या मूळ संख्येत की त्याला एकने आणि तीनने भाग, सॉरी एकने आणि त्याच संख्येने भाग जातोय, बरोबर. आता 70 ते 80 पर्यंत समजा बघितलं आपण तर 71, 73 आणि 79 या तीन मूळ संख्येत त्याला फक्त त्याच संख्येने आणि एक या संख्येने भाग जातो. आता 80 ते डायरेक्ट 100 पर्यंत बघू आपण, 83, 89 आणि 97 या तीन मूळ संख्या आहेत की त्याला त्याच संख्येने आणि त्याच संख्येने आणि एकने भाग जातो. आता तुम्हाला 2-3 पॉईंट सांगेल, त्यामध्ये बघा 1 ते 100 पर्यंत समजा आपण बघितलं तर 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत एकूण किती मूळ संख्या? 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या. किती? 25, बरोबर. अजून एक, 1 ते 100 पर्यंत मूळ संख्येची बेरीज किती येते? तर 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज किती येणार आहे? 1060 हा एक आहे. परत अजून एक अशी एक मूळ संख्या आहे की एकमेव सममूळ संख्या कुठली आहे? एकमेव सममूळ संख्या काय असणार आहे? 2. एकमेव सममूळ संख्या असणारी काय आहे? 2. त्यानंतर ते कुठली तुम्हाला संख्या बघायला भेटणार नाही, त्याला आहे ना भाग जाईल, म्हणजे तुम्हाला समसंख्या दिसणार आहे. आणि एकमेव अशी सर्वात लहान सममूळ संख्या म्हणलं तरी 2 येते सममूळ. आणि सर्वात लहान मूळ संख्या विषम कुठली असणार आहे? तर 3 असणार आहे, बरोबर. सर्वात लहान मूळ संख्या विषम कुठली असणार आहे? 3. 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या टोटल? 25. आणि त्यांची बेरीज किती असणार आहे? 1060. आणि एकमेव हा प्रश्न 100% तुम्हाला परीक्षेला बघायला भेटणार. एकमेव अशी कुठली संख्या आहे की सममूळ आहे, बरोबर. सर्वात लहान कुठले असणार आहे? 2. 1 ते 100 पर्यंत किती असणार आहे? तर 25 मूळ संख्या आहे. चला संख्येचा पुढचा प्रकार बघूयात. काय आहे? संयुक्त संख्या. संयुक्त म्हणजे तुम्हाला अर्थ माहित असेल, संयुक्त म्हणजे काय? 2, बरोबर. संयुक्त म्हणजे मिक्स झालेले. आता मिक्स म्हणजे तुम्हाला ते व्याख्या कशी सांगता येईल? तर मिक्स म्हणजे काय? संयुक्त म्हणजे त्याला 2-3 याने भाग जाऊ शकतो, म्हणजे त्याच. आता समजा संयुक्त उदाहरणार्थ घेऊन बघू आपण, समजा घेतली 10 ही संख्या. आता हे संयुक्त आहे का मूळ कसे ओळखायचे? मूळ संख्येमध्ये तुम्हाला मागच्या पार्टमध्ये सांगितलं होतं मी की मूळ संख्या म्हणजे काय, त्याला त्याच संख्येने भाग जातो आणि एकने भाग जातो. आता 10 ही संख्या संयुक्त आहे का मूळ कसे ओळखायची? आता बघू 10ला आपण कुठल्या कुठल्या संख्येने भाग जातो. 10ला 2ने 1 जातोय, 3ने जात नाही, 4ने जात नाही, 5ने 1 जातोय भाग, बरोबर. 6ने जात नाही, 7ने जात नाही, 8ने जात नाही, 9ने जात नाही, आणि कशाने जातोय अजून? एक 10ने 1 जातोय आणि 1ने 1 जातोय, बरोबर. म्हणजे बघा अवयव पडले तर 2, 5, 10, 1 किती संख्येने भाग जातोय, बरोबर. 4 संख्येने भाग जातोय, बरोबर. आता ह्याला काय म्हणायचं मग? संयुक्त संख्या. आता समजा पुढचे आपण समजा बघितले आपण संयुक्त संख्येला अजून एक काय व्याख्या आहे, बरोबर. आता समजा मूळ संख्येची संख्या नसते त्याला काय म्हणतात? संयुक्त संख्या, बरोबर. इकडे बघा आता मूळ समजा आता 2 ते 3 तुम्हाला एक आकडे घेऊन दाखवतो, त्यामध्ये मूळ कुठले ओळखायचे आणि संयुक्त कुठले. समजा 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. बघा या संख्या बघितल्या आपण, तर बघा एक ही संख्या काय आहे? एक ही संख्या एक फक्त लक्षात ठेवा, एक ही संख्या मूळ ही नाही आणि संयुक्त नाही. आता 2 ही संख्या बघितली, 2ला काय होते, 2ने भाग जातोय आणि 1ने पण जातोय, बरोबर. तर ही मूळ संख्या आहे का, का संयुक्त संख्या? ही मूळ संख्या आहे. 3, 3ला पण 3नेच भाग जातोय आणि 1ने जातोय. परत 4 बघितली, 4ला काय होते, 2ने भाग जातोय, 4ने 1 जातोय आणि 1 ही जाते. म्हणजे ही संख्या कुठली आहे? संयुक्त, बरोबर. परत 5 ही संख्या बघितली, 5ला काय होते, 5ने भाग जातोय आणि 1ने पण जातोय, म्हणजे ही संख्या कुठली असणार आहे? मूळ संख्या. परत 6 ही संख्या बघितली, 6ला बघा तुम्ही आता 3ने भाग जातोय, 2ने भाग जातोय, परत 6ने जातोय आणि 1ने पण जातोय, म्हणजे 3 ते 4 आकड्याने भाग जातोय, बरोबर. म्हणजे याला काय म्हणायचं? संयुक्त संख्या. संयुक्त संख्येची एक सोपी व्याख्या काय सांगतो तुम्हाला बघा, एक जी संख्या मूळ संख्या नसते त्याला काय म्हणतात? संयुक्त संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? ज्याला फक्त त्याच संख्येने आणि 1ने भाग जातो. संयुक्तला काय होतं? 1 ते 2 संख्येने भाग जात असतो, म्हणून त्यालाच काय म्हणतात? संयुक्त संख्या. उदाहरणार्थ बघा आता तुम्ही 10, बरोबर, 15, 20, 22. आता बघा 10ला कितीने भाग जाते? 5ने पण जाते, 2ने पण जाते. 15 बघितले तर 5ने पण जाणार आहे, 3ने पण जाणार आहे, 15ने पण जाणार आहे आणि 1ने पण जाणार आहे. आता 20 बघितली, 20ला 10ने पण जातोय, 5ने पण जाते, परत बरोबर 20ने पण जाणार आहे आणि 1ने पण जाणार आहे. परत 22 बघितलं तर 22ला 11ने पण जाते, 2ने पण जाते आणि त्याच संख्येने पण जाते. तर याला काय म्हणतात? संयुक्त संख्या. संयुक्त संख्येची मोठी सोपी व्याख्या आहे काय? ज्या संख्या मूळ संख्या नसतात त्याला काय म्हणायचं? संयुक्त संख्या असतात. आता या जे बाकी संख्या बघितल्या आपण 2, 3, 5 आणि 7, या संख्या कसल्या? तर मूळ संख्या आहेत. पुढचा प्रकार बघूया आपण. प्रकार नंबर 6 काय आहे? जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या काय आहे? जोडमूळ संख्या म्हणजे या संख्या मूळच असतात. बघा 3 व 5, 3 व 5 ह्या संख्या काय आहेत? मूळ संख्याच आहेत, क्रमाने आल्यात, क्रमाने आल्यात, पण मध्ये कितीचा गॅप आहे? 2चा आहे. बघा गॅप कितीचा आहे? 2चा आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठली संख्या आहे? की संयुक्त संख्या आहे, ती कुठली आहे? 4. काय आहे? 4 संख्या क्रमाने येणारी संख्या, पण त्याच्यामध्ये काय असते? एक संयुक्त संख्या असते, त्यालाच काय म्हणतात? जोडमूळ संख्या. आता 5 व 7 ही संख्या बघितली आपण, त्याच्यामध्ये कितीचा गॅप आहे? 2चा, म्हणजे फरक 2चा आहे. त्याच्यामध्ये कुठली संयुक्त संख्या एक? 6, बरोबर. पुढची बघितली समजा 11 आणि 13, 11 आणि 13 या पण संख्या कसल्या आहेत? मूळ संख्या आहेत. त्याच्यामध्ये फरक भाग येते 11 आणि 2 13, म्हणजे फरक कितीचा आहे? 2चा. त्याच्यामध्ये मधली कुठली संयुक्त संख्या आहे? 12.
एक सोपी व्याख्या सांगतो. ज्या संख्या मूळ नसतात ना त्याला काय म्हणतात? संयुक्त संख्या. आणि सर्वात लहान संयुक्त संख्या म्हणले काय तर 4 आहे. सर्वात लहान संख्या संयुक्त कुठली आहे? 4 आहे. पुढचं हे बघूया आपण. 17 व 19 या काय आहेत? दोन्ही पण मूळ संख्या आहेत, पण त्याच्यामध्ये फरक किती आहे? 2चा, बरोबर, 2चा फरक आहे. आणि मध्ये कुठली संयुक्त संख्या आहे? तर 18 ही संख्या संयुक्त संख्या आहे. परत बघा 29 आणि 31 या दोन्ही पण मूळ संख्या आहेत, त्याच्यामध्ये फरक बघा कितीचा आहे? 2चा. पण याच्यामध्ये कुठली मूळ संख्या आहे? संयुक्त संख्या सॉरी 30. संयुक्त म्हणजे काय? ज्या संख्येला म्हणजे 2 ते 3 अधिक संख्येने भाग जातो त्याला काय म्हणतात? संयुक्त संख्या. अजून असं पण म्हणू शकतो की मूळ संख्या ज्या संख्या नसतात त्याला काय म्हणतात? संयुक्त संख्या. परत 41 आणि 43 याच्यामध्ये बघा फरक कितीचा आहे? 2चा आहे. परत याच्यामध्ये मधली मूळ संयुक्त संख्या काय आहे? 40. परत 59 आणि 61 याच्यामध्ये कितीचा फरक आहे? 2चा आहे. याच्यामध्ये मधली संख्या कुठली संयुक्त आहे? 60, बरोबर. आणि 71 आणि 73 याच्यामध्ये बघा फरक कितीचा आहे? 2चा आहे. याच्यामध्ये मधली संयुक्त संख्या काय असणार आहे? 72, बरोबर. 72 या संयुक्त संख्या. 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्येच्या जोड्या किती आहेत? 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्येच्या जोड्या किती असणार आहेत? तर 8. 8 या जोडमूळ संख्या आहेत. परत अजून एक तुम्हाला सांगतो, 8 जोडमूळ संख्या आहेत, बरोबर. तर सर्वात लहान संयुक्त संख्या काय असणार आहे? 4. परत 1 ते 100 पर्यंत किती संयुक्त संख्या? 74. किती संयुक्त संख्या? 74. तुम्ही म्हणता सर 1 ते 100 पर्यंत तर 25 मूळ संख्या आणि 74 कसं काय संयुक्त संख्या? 75 असायला पाहिजे. एक अशी संख्या आहे ती मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, ती कुठली? तर 1. 1 ही काय आहे? मूळही नाही आणि संयुक्त नाही, त्याच्यामुळे काय होणार आहे? ती संयुक्त पण नसणार आहे आणि मूळ पण नसणार आहे, बरोबर. म्हणजे टोटल किती झाले आता इकडे बघा, 74 संयुक्त संख्या, 25 मूळ संख्या आणि 1 ही काय आहे? मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. म्हणून 100 पर्यंत किती असणार आहे? फक्त संयुक्त संख्या 74 आणि मूळ संख्या 25. चला तर पुढचा प्रकार काय? प्रकार नंबर 7वा काय म्हणतात त्याला? परिमेय संख्या. परिमेय संख्येमध्ये तुम्हाला बरेचसे व्याख्या बघितल्या असतील तुम्ही पुस्तकात इकडे तिकडे, पण तुम्हाला एक सोपी व्याख्या सांगणार. अंश आणि छेद रूपात असणाऱ्या संख्या म्हणजे कसल्या संख्या असतात? परिमेय संख्या. म्हणजे बघा कसं आहे, आपण इकडे बघा पी छेद क्यू अशी संख्या आली की काय म्हणायचं? परिमेय संख्या. पण तिथंच एक महत्त्वाचा पॉईंट आहे, इकडे बघा, क्यू हा 0 नसावा. काय नसावा? क्यू हा 0 नसावा. जर 0 असेल तर ती परिमेय संख्या आहे का? नाही, बरोबर. परिमेयमध्ये सर्व धनसंख्या, सर्व ऋणसंख्या, सर्व पूर्णांक संख्या आणि सर्व अपूर्णांक संख्या या सुद्धा समावेश असतो. म्हणजे तर बघा आता परिमेय संख्या ओळखू आपण. इकडे बघा 15/5, बरोबर. 5ने बघा, 5ने समजा 5 1 5, 5 3 15, उत्तर काय आलं? पूर्ण किती आलं? 3. म्हणजेच याला काय म्हणतात? परिमेय संख्या. परत दुसरं उदाहरणार्थ दुसरं बघू आपण, 10/5, समजा 5 1 5, 5 2 10, कितीचा भाग बसला? 2चा. म्हणजे काय आलं? पूर्ण भाग बसला. म्हणजे हे काय म्हणतात त्याला? परिमेय संख्या. पी आणि क्यू या स्वरूपात असणाऱ्या संख्यांना काय म्हणतात? परिमेय संख्या. पण क्यूच्या जागेवर 0 हा अंक नसावा. परत पूर्णांक संख्या समजा बघितल्या आपण, पूर्णांक म्हणजे काय? पूर्ण अंक असणाऱ्या. म्हणजे पूर्णांक म्हणजे कसा असतो इकडे बघा, 4, 5, 6, 8 या संख्या काय पूर्ण आहेत. याला पण परिमेय संख्या म्हणता येईल का? हो, म्हणता येणार. कारण कसं बघा, प्रत्येक पूर्णांक संख्येच्या छेदस्थानी काय असतो? 1 असतो. म्हणजे कसं 1, 4/1, 5/1, 6/1 आणि 8/1. तर याला म्हणता येईल का पूर्णांक संख्या? बरोबर, याला पण पूर्णांक संख्या म्हणता येईल, कारण याचे छेद काय आहे? 1 आहे. ज्या संख्येच्या छेदस्थानी 0 असतो त्याला पूर्ण संख्या, पूर्ण परिमेय संख्या म्हणता येत नाही. आता समजा आपण बघितलं 15/0, आता ही पूर्णांक संख्या आहे का? परिमेय संख्या आहे का? नाही आहे. जर -15/0 बघितलं तर ही पूर्णांक परिमेय संख्या आहे का? नाही आहे. जर -15/5 बघितलं तर ही परिमेय संख्या आहे का? तर हा, ही परिमेय संख्या आहे, कारण त्याचा पण पूर्ण भाग जाते आणि उत्तर काय येते? पूर्णांकामध्ये येते. तर परिमेय संख्येची अशी सोपी व्याख्या आहे. तुम्ही परीक्षेमध्ये आले तर गडबडून जाऊ नका. जे पण तुम्हाला समजा ज्या पण ऑप्शन खाली 15 समजा असं आलं 15/0, 4 ऑप्शन आहेत बघा तुम्हाला, असे प्रत्येका जागेवर येणार 15/5, 10/5, 4/1 आणि 15/0. यामधील काय विचारतात तुम्हाला? परिमेय संख्या कुठली नाही ते ओळखा. तर कुठली नसणारी परिमेय संख्या? तर ही नसणारी. एकच लक्षात ठेवा, पी आणि क्यू या स्वरूपात असणाऱ्या संख्यांना काय म्हणतात? परिमेय संख्या. चला प्रकार नंबर 8वा बघायचा आहे. काय आहे प्रकार नंबर 8वा? अपरिमेय संख्या. मगाशी बघितलं असेल तुम्ही परिमेय संख्येमध्ये काय एकक आपलं अंश आणि छेद रूपात लिहिणाऱ्या संख्येला काय म्हणायचो आपण? परिमेय संख्या. अपरिमेय संख्या पण तशाच, म्हणजे अंश आणि छेद रूपात लिहिणाऱ्या संख्या म्हणजे कशा? पी आणि क्यू या स्वरूपात त्या संख्या जी लिहितो आपण त्याला काय म्हणतो? अपरिमेय संख्या. समजा आपण संख्या घेतली 16/5. आता हे बघू आपण परिमेय संख्या आहे का अपरिमेय संख्या आहे. समजा भाग घालवला 5 1 5, 5 3 15, 16 मधून 15 गेलं राहिलं किती? 1. आता 1नी 5नी 1ला भाग जात नाही म्हणून 1 वर घेतला 0, 0 दिल्यामुळे इथं पॉईंट येतो बरोबर. आणि 5 2 10, बघा भाग कसा बसलाय? अपूर्ण, म्हणजे 3.2. ज्या संख्येचा भाग पूर्ण बसत नाही त्याला काय म्हणायचं? अपरिमेय संख्या. आता पुढचं उदाहरण घेऊन बघूया आपण. समजा काय घेतलं 11/2. आता बे एक बे, बे पंचे 10, 10 मधून 11 गेले किती राहिले? 1 बाकी. 1ला 2 भाग जात नाही म्हणून 0 घेतला आणि इथं पॉईंट दिला. परत बे पंचे 10, बघा भाग कसा बसलाय? अपूर्ण, यालाच काय म्हणतात? अपरिमेय संख्या. परत दुसरं आपण तिसरं एक उदाहरण घेऊन बघूयात. चला तिसरं उदाहरण काय घेतलं? समजा 21/2.
आता भाग भाग किती असतात? बे एक बे, बे एक बे, बेन दहा 20, पूर्ण भाग बसला येतो, बरोबर. राहिली काय संख्या? 1. बघा 1ला भाग जात नाही दोन्ही, म्हणून काय घेतलं? 0 दिला आणि इथं काय आला? पॉईंट. परत बे पंचे 10, भाग कसा बसलाय? 10.5, म्हणजे काय? अपूर्ण भाग बसलाय. यालाच काय म्हणतो आपण? अपरिमेय संख्या, बरोबर. पूर्ण धन पूर्णांक आणि ऋण पूर्णांक पण संख्या असतात याच्यामध्ये, पण याच्या छेदस्थानी क्यूच्या जागेवर काय येऊ शकत नाही? 0 ही संख्या येऊ शकत नाही. त्यालाच काय म्हणतात? अपरिमेय संख्या. चला पुढचा प्रकार किती आहे? प्रकार नंबर 9. तर काय आहे प्रकार? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय? बघा तुम्ही फक्त गणित वाचायला शिकायचं आणि शब्द वाचायला शिकायचा. पूर्णांक मध्ये काय? पूर्णांक म्हणजे काय? पूर्ण अंक. काय? पूर्णांक. जो अंक पूर्ण असतो त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या कशाला अजून म्हणतात? 0 आणि 1 पासून तयार होणाऱ्या संख्येला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. तर बघा समजा ही मधली संख्या 0 आहे, पूर्ण धन आणि ऋण संख्या पूर्णांक संख्येमध्ये असतात. परत इकडून चालू झालं समजा 1 2 3 4 5, परत अशा कितीपर्यंत संख्या त्या? अनंत, अनंतपर्यंत पूर्णांक संख्या, बरोबर. आणि इकडे बघितलं तर मायनस संख्या 1 -2 -3 -4, परत इकडे बघितलं तर काय अनंतपर्यंत काय पूर्णांक संख्या आहे. पूर्णांक संख्येची एकच व्याख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय? ज्या संख्या पूर्ण संख्या असतात, बरोबर. समजा आपण बघितले तर -25 पूर्ण संख्या आहे का? हा, तर ही पूर्ण संख्या आहे, ऋण पूर्णांक संख्या आहे. पण यालाच काय म्हणतात आपण? पूर्णांक संख्या, कारण ही संख्या पूर्ण आहे. जर ही 25.5 ही संख्या असती तर याला पूर्णांक संख्या म्हणता येईल का? नाही, कारण ही संख्या अर्धी आहे, म्हणजे त्याला काय म्हणता येणार नाही? पूर्णांक, बरोबर. जर 25 ही संख्या बघितली, ही काय धनसंख्या, याला पूर्ण संख्या म्हणता येईल का? हो, तर हे पण पूर्ण संख्या आहे. मायनस आणि प्लस या दोन्ही पण संख्या ज्या संख्या पूर्ण असतात त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. समजा 50 बघितली आपण, -50, तर ही संख्या पूर्ण आहे का? बरोबर आहे. 50 ही संख्या पूर्ण आहे ना, ऋण असो नाहीतर धन असो संख्या पूर्ण पाहिजे, त्यालाच काय म्हणतो? पूर्णांक संख्या. परत प्लस 50 घेतली, ही संख्या पूर्ण आहे का? हो, संख्या ही पण पूर्ण आहे, त्यालाच काय म्हणतात? पूर्णांक संख्या. जी संख्या पूर्ण संख्या असते त्यालाच काय म्हणतात? पूर्णांक संख्या. चला पुढचा प्रकार काय? प्रकार नंबर 10 काय? अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या म्हणजे काय? बघा शब्दामध्ये अर्थ आहे काय? अपूर्णांक संख्या म्हणजे काय? अपूर्ण संख्या, बरोबर. या पण संख्या काय असतात? अपूर्ण. या पण 0 आणि 1 पासून तयार झालेल्या असतात. बघा 0 काय आहे? पूर्ण संख्या आहे, बरोबर. 0.1. आता ही संख्या काय म्हणता येईल? अपूर्ण आहे. परत इकडे समजा 2.5, 3.4, परत 4.2, या संख्या काय आहेत? अपूर्ण आहेत. पूर्णांक संख्या कशाला म्हणतो आपण? ज्या संख्या पूर्ण असतात, म्हणजे 1 ही संख्या, 5 ही संख्या, 7 ही संख्या आणि 9 ही संख्या, या संख्या कशा आहेत? पूर्ण आहेत. आणि अपूर्णांक म्हणजे काय? 0, 0.1, 2.5, 3, 4 आणि 4.2 या संख्या काय आहेत? अपूर्णांक. अपूर्णांक संख्या असं पण लिहिता येतं, 5/2, परत 7/3. ज्या संख्या अंश आणि छेदरूपात असतात त्यांना पण काय म्हणता येईल? अपूर्णांक संख्या. ज्या संख्या अपूर्ण असतात म्हणजे पूर्ण नसतात त्यांनाच काय म्हणतो आपण? अपूर्णांक संख्या. प्रकार नंबर 11 काय आहे? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येमध्ये तुम्हाला एक सोपी व्याख्या जातो, ज्याचा फरक 1, 2, 3, 4, 5 या संख्येने वाढत जातो त्याला काय म्हणतात? त्रिकोणी संख्या. आता बघा अशी पण व्याख्या आहे त्याची की दोन क्रमागत नैसर्गिक संख्यांच्या निमपटीस काय म्हणतो आपण? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येचे सोपे सूत्र तुम्हाला सांगतो, n into n plus 1 भागिले 2 असं सूत्र आहे त्रिकोणी संख्येचं. म्हणजेच काय? n म्हणजे काय? एनला आपण असं पण म्हणू शकतो, n म्हणजे काय? पाया, किंवा n म्हणजे काय? नैसर्गिक संख्या, बरोबर, असं पण म्हणू शकतो, नैसर्गिक संख्या. आता फरक बघा, फरक कसा वाढत जातो. पहिली आता समजा आपण समजा घेतली, आता पहिली त्रिकोणी संख्या काढायची आपल्याला क्रमागत नैसर्गिक संख्येचे. आता पहिलं समजा 1 गुणुले 2 भागिले 2. आता बघा n म्हणजे काय? 1, n plus 1 म्हणजे किती येत आहे? 2 भागिले 2 केलं तर किती येणार होतं? 2ला 2 निघून गेला. पहिली त्रिकोणी संख्या काय असणार आहे? तर 1. दुसरी त्रिकोणी संख्या, दुसऱ्या दोन क्रमागत नैसर्गिक संख्या 2 गुणुले 3 भागिले 2, 2ला 2 निघून गेला तर दुसरी त्रिकोणी संख्या काय असणार आहे? 3. तिसरी बघितलं आपण 3 गुणुले 4 भागिले 2, बे एक बे, बे दोन्ही 4 आणि 3 दोन्ही किती असणार आहे? 6. तिसरी त्रिकोणी संख्या काय असणार आहे? 6. चौथी बघितले समजा आपण तर 4 गुणुले 5 भागिले 2, बे एक बे, बे दोन्ही 4, 2 गुणिले 5 किती असणार आहे? 10. बघा आता याचा फरक कसा वाढत जातो. 0 पासून 1 पर्यंतचा फरक किती? 1चा. परत 1 पासून 3 पर्यंतचा फरक किती आहे? 2. 2 पासून 6 पर्यंतचा फरक किती आहे? 3, बरोबर. 6 पासून 10 पर्यंतचा फरक किती आहे? 4. आता तुम्ही डायरेक्ट पुढची पण संख्या काढू शकता. 10 पासून जर 5च्या फरकाने संख्या घेतली तर पुढची त्रिकोणी काय संख्या भेटणार आहे? 10 आणि 5 15. याच्या पुढच्या संख्या तर त्रिकोणी संख्या काढायची म्हणले तर पुढची संख्या काय येणार आहे? 19, कारण त्याचा फरक किती असणार आहे? 6. दोन क्रमागत नैसर्गिक संख्येच्या निमपटीस काय म्हणतात? त्याला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. त्याचा फरक बघा किती वाढत जाते, 1 2 3 4 5 6. या नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्येच्या फरकाच्या पटीने जी संख्या वाढते त्यालाच काय म्हणतात? त्रिकोणी संख्या.